नमस्कार, मी रीमा, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्यात श्रावणही सुरू झालेला आहे, म्हणजे आपले भरपूर उपवास सुरू झालेत. आत्तापासून सुरू झालेले उपवास नवरात्रीपर्यंत आपले कंटिन्यू चालू असतात. मग आता दररोज स्त्रियांसाठी वेगळं काय बनवायचं, उपवासाला काय बनवायचं किंवा अगदी इतर दिवशीही सकाळी उठल्याबरोबर नाश्त्याची गडबड असते किंवा सगळ्यांच्या टिफिनची गडबड असते. मग यावेळेला आपण स्त्रियांनी काय करायचं, आणि स्त्रियांनीच नाही, घरामधील अगदी लहानांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांचाच एनर्जी बूस्टर म्हणून आपण आज ड्रायफ्रूटचे लाडू बघणार आहोत. शिवाय हे लाडू आपण अजिबात गूळ, साखर, पाक हा सगळा तामझाम न करता फक्त ड्रायफ्रूटचेच लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होतात. शिवाय हे एक महिनाभरही आरामात टिकतात. यासाठी लागणारं साहित्य आहे बदाम, अक्रोड, सूर्यफुलाच्या बिया, त्याचबरोबर मी चारोळीही वापरलेली आहे आणि काजूचे काप आहेत ना ते घालून घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे आणि त्याचबरोबर घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या बिया. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही यामध्ये घालायचेत. असं काही कंपल्शन नाही आहे की हे सगळं घातलं पाहिजे. माझ्याकडे असणारे सगळे ड्रायफ्रूट मी यामध्ये वापरलेले आहेत. हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त जीवनसत्वाचा पुरवठा करतात, जे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात. आता या ड्रायफ्रूटबरोबरच मी मनुके वापरलेले आहेत. माझ्याकडे फक्त हे मनुके आहेत, काळे मनुके नाही आहेत, म्हणून मग मी काळे मनुके न वापरता एकाच प्रकारचे मनुके वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर दोन्ही असतील तर तुम्ही दोन्ही वापरले तरी चालेल, अगदी नसेल नाही वापरले तरी चालेल, काही हरकत नाही आहे. आता गोडव्यासाठी आपण यामध्ये वापरणार आहे खजूर. हे बियांवाले खजूर होते ज्याचे मी बिया काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर बारीक काप करून घ्यायचेत. सर्वात अगोदर काय करायचे, कढई तापायला ठेवायची आणि त्यामध्ये साजूक तूप घालायचे. अगदी तीन ते चार चमचे साजूक तुपामध्येच आपण हे लाडू बनवणार आहोत. जास्त तूपही आपल्याला यामध्ये वापरायचं नाही आहे. तूप जर जास्त वापरलं तर आपण हे लाडू स्टोअर करून ठेवल्यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर त्याचा थोडासा उग्र वास यायला सुरुवात होते. म्हणून मग आपण हे लाडू तीन ते चार चमचे तुपातच बनवणार आहे. यासाठी जास्त तूप वापरण्याचीही गरज नाही आहे, कारण आपण जे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता हे सगळं घेतलेलं आहे ना, त्यामध्ये स्वतःचं ऑइल असतं जे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून मग तूप थोडंसं कमीच वापरायचं आहे यामध्ये. ठीक आहे. आता पुढच्या पाच ते सात मिनिटासाठी आपण हे सगळे काजू, बदाम, पिस्ता जे आहेत ना ते सगळे छान मंद आचेवर भाजून घ्यायचेत. थोडासा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचेत, जेणेकरून काय होईल, त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना, सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये जे थोडंसं मॉइश्चर असतं, आता वातावरण पावसाचं आहे त्यामुळे ते थोडेसे जास्त भाजून घ्यावे लागतील. अगदी उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही बनवणार असाल तर एवढा वेळ भाजण्याची त्याला अजिबात गरज नाही. दोन ते तीन मिनिट त्याला भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून मग त्याला थोडंसं जास्त वेळ भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारं मॉइश्चर कमी होईल आणि आपले लाडू टिकायलाही मदत होईल. ठीक आहे. आता हे लाडूचं साहित्य जे आहे ते आपण पहिलं भाजून घ्यायचे आणि थंड करून मग त्याचे लाडू बनवायचे आहेत. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक आहेत.
सकाळी उठल्यावर जर तुम्ही एक लाडू जर खाल्लात तर तो दिवसभराची आपल्या शरीरासाठी आवश्यक असणाऱ्या जीवनसत्वांची जी एनर्जी आहे ना तो तुम्हाला नक्की देणार आहे. हे काजू बदाम सगळे भाजून झाल्यानंतर ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता तूप न घालताच जे तूप आपलं थोडंसं कढईला राहणार आहे ना त्याच्यामध्येच आपण एक चमचाभर तीळ घेतलेले आहेत. मी पांढरे तीळ घेतलेत, अनपॉलिश्ड आहेत, आपले साधे जे तीळ आहेत ना ते वापरलेले आहेत. त्याचबरोबर खसखस घेतलेली आहे एक चमचाभर. हे दोन्हीही आपण गॅस बारीक करूनच भाजून घ्यायचे जेणेकरून ते करपणार नाहीत. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही जर खसखस आणि त्याचबरोबर तीळ जर घातले तर त्याची पौष्टिक जीवनसत्व जी आहेत ना ती खूप जास्त वाढतात. थंडीच्या दिवसामध्ये तीळ आणि खसखस खाल्लेली आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायद्याची असते, म्हणून मग आपण हे खसखस आणि तीळ या ठिकाणी वापरायचे आहेत. तुम्हाला जर जास्त वापरायचे असतील तर तुम्ही जास्तही वापरू शकता, पण मी कमी वापरलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. तीळ आणि खसखससुद्धा दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपण ती थंड व्हायला ठेवून देणार आहे. पण यामध्ये अजिबात तूप घालायचं नाही आहे, कारण आपलं कढईला जे तूप लागलेलं आहे ना त्या तुपातच हे छान भाजले जातात. जर तुम्ही त्याला तूप घालून मग भाजायला गेलात तर ते अंगावर उडण्याची जास्त शक्यता आहे, ते फुटू शकतात. म्हणून मग अजिबातही त्यामध्ये तूप वापरायचं नाही आहे. हे सगळं भाजून झाल्याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स काढून ठेवलेले आहेत ना, काजू बदाम पिस्ता वगैरे, त्यावर हे तीळ वगैरे काढून घ्यायचे आहेत. तीळ आणि खसखस एकदा काढून घेतली की मग त्यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे आपल्याला जी खजूर आपण कापून घेतलेली आहे ना त्या खजूरला परतवून घ्यायचं आहे. पण आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपण एक दीड चमचा तूप वापरलेला आहे आणि आता यामध्ये दोन चमचे तूप वापरलेलं आहे. यापेक्षा जास्त तुपाची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता लाडू खूप छान झालेले आहेत. साधारणतः हे एक कप एवढे खजूर आहेत आणि त्याचबरोबर मनुके जे आपण घेतले होते तेही मी बारीक कापून घेतलेले आहेत. खजूर आणि मनुके एकत्र गॅसवर भाजून घ्यायचे आहेत जेणेकरून त्याचा छान स्मॅश झाले की यामध्येच आपण आपल्या लाडूचं बाइंडिंग करणार आहे. खजुरामध्ये जी नैसर्गिक साखर आहे ती आपल्या शरीरासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. जर कोणाला शुगरचा त्रास असेल तर त्यांनी खजुराचे हे लाडू खाल्लेले खूप जास्त फायद्याचे आहे, जेणेकरून तुमच्या शरीराला हवी असणारी शर्करा म्हणजे साखरही भेटते, शिवाय तिचा तुमच्या शरीरावर वाईट परिणामही होणार नाही आहे. म्हणून मग एक लाडू जर तुम्ही शुगर पेशंट असाल आणि खाताय तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. सुरुवातीला आपण गॅस बारीक ठेवायचा आणि नंतर थोडासा मध्यम आचेवर गॅस करून घ्यायचा आणि त्यानंतर हे मनुके आणि खजूर छान भाजून घ्यायचे आहेत, स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्पॅच्युला जर असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या उलातण्याने करून घेऊ शकता किंवा अगदी पळीने जरी तिला स्मॅश करून घेतलं खजूरला तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम होणार नाही आहे त्यामुळे. ठीक आहे, माझ्याकडे स्पॅच्युला आहे, मग मी त्याने ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं जे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम पिस्ता वगैरे, ते छान थंड झालेले आहेत. मी या ठिकाणी माझ्याकडे ड्रायफ्रूट स्लायसर आहे, मी त्यामध्ये घालून हे कापून घेणार आहे, त्याचे स्लाईस करून घेणार आहे बारीक. म्हणजे अगदी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कापूनच सगळे ड्रायफ्रूट वापरू शकता, पण स्लाईस करून घातले ना की ते दातामध्ये अडकण्याचीही शक्यता राहत नाही, म्हणून मग मी शक्यतो करून स्लाईसच करून घेतलेला आहे. शक्यतो म्हणण्यापेक्षा मी स्लाईसच करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्लाईस करून घेऊ शकता किंवा मग अगदीच हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अगदी बारीक करून ते भुरभुरून जरी घेतलं तरीसुद्धा तुमचे लाडू या ठिकाणी चांगले बांधले जाणार आहेत. मी सगळे ड्रायफ्रूट्स एकूण दोन कप झालेले आहेत माझे आणि त्याला बाइंडिंगसाठी आपल्याला एक कप एवढा खजूर हवा आहे. यामध्येच आपले लाडू छान बांधले जातात, शिवाय ते चवीलाही अप्रतिम असे होतात. यामध्ये मी फ्लेवरसाठी दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे. ऑलरेडी त्यांच्यामध्ये जो स्वतःचा छान स्मेल आणि टेस्ट आहे ना, म्हणजे सगळे जे आपण ड्रायफ्रूट वापरलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, अजून काय वापरलेलं आहे हे मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, मला माहिती आहे, पण तुम्ही पण कमेंट करून सांगा की मी काय काय वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर असे लाडू बनवले जात नसतील तर नक्की बनवायचेत. आणि हो, अगदी वयात येणाऱ्या मुलींना जर तुम्ही हे लाडू दिले तर त्यांच्या शरीराच्या जडणघडणीसाठी खूप जास्त उपयुक्त ठरणार आहेत. तुम्ही हे लाडू नक्की बनवा आणि तुमच्या मुलांना आणि मुलींना सगळ्यांनाच व्यवस्थित खाऊ घालायचे आहेत. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे ना तेही प्रेस करायचे. आणि हो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना हे मला कमेंट करून सांगायचे, किंवा अगदी जर काही चुकलं असेल किंवा मग अजून काही याच्यामध्ये वापरू शकतो का किंवा कोणती गोष्ट कमी करू शकतो हे मला कमेंट करून सांगायचे. या लाडूला फ्लेवर देण्यासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड घालू शकता, थोडीशी अगदी किंचित पाव चमचा सुंठ घालू शकता, किंवा नाहीच तर मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जायफळही घालून घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. पण मला वाटलेलं नाही आहे की यामध्ये आपल्याला फ्लेवरिंगसाठी वेगळ्या काही वापरण्याची गरज आहे, म्हणून मी काहीच यामध्ये वापरलेलं नाही आहे. आता लाडू बांधून घ्यायला घेतले तर माझी लेक मला काय बोलते, आई फक्त लाडू नको बनवू, मला त्याचे ना वेगळ्या आकाराचे असे ड्रायफ्रूट्सचे लाडू जे असतात ना तसे बनवून दे. तिला हवे आहेत चॉकलेटचे लाडू, पण मी आज काय ते चॉकलेटचे लाडू बनवलेले नाही आहेत. तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी चॉकलेट लाडूची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. दोन कप ड्रायफ्रूट आणि त्याचबरोबर एक कप खजूर, यामध्ये एकूण माझे बावीस लाडू झालेले आहेत आणि त्याचबरोबर बारा स्माइलीज तयार झालेले आहेत. स्माइलीज म्हणजे काय हे तुम्ही पुढे बघा. माझ्या लेकीला त्या स्माइलीज हव्या होत्या. आता तिला हे सांगणार कोण की बाबा स्माइलीजचा जो शेप आहे ना तो तुला यामध्ये दिसणार नाही आहे, तो चॉकलेटचे लाडू बनवले तर त्यामध्ये दिसेल. पण आता बालहट्टापुढे कोण काय करणार आहे, हो की नाही? म्हणून मग मी आपण जे बनवलेले लाडू आहेत ना ते स्माइलीजमध्ये ठेवून घेतले आणि तिला त्या हवे होते त्या आकाराचे ते बनवून घेतले.
पण ते तिला त्यामधून तिलाच काढायचे होते. म्हणजे माझ्या लेकीने पण मला आजची रेसिपी बनवण्यामध्ये खूप जास्त मदत केली आहे. मुलांना हे सगळे लाडू वगैरे खायला घालणं थोडंसं मुश्किल काम आहे, पण त्यांच्या मनासारखे जर त्यांना बनवून दिले ना तर खूप जास्त आवडीने खातात. म्हणजे आता या स्माइलीज ती भरपूर आवडीने खाणार आहे. अगदी दोन खाऊनही झालेल्या आहेत तिच्या. आणि आता दररोज सकाळी मी याच स्माइली खाऊन जाणार स्कूलला जाताना, असं तिने मला सांगून दिलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता तिचं हे काम चालू झालेलं आहे. तिनेच हे डिमोल्ड केलेले आहेत स्माइलीज. ड्रायफ्रूट शक्यतो मुलांना खायला आवडत नाहीत, म्हणजे श्रावणीला पण नाही आवडत, पण आज तिच्या आवडीच्या स्माइल्समध्ये तिला हे जे ड्रायफ्रूट्स भरून दिलेले आहेत ना ते तिला खूप जास्त आवडलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या मुलांना ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर या अशा प्रकारे त्यांना नक्की खायला लावा. बघा किती आवडीने खातात ते, हो की नाही? धन्यवाद.